राज्यभरात ऐन पावसाळा हा तोंडावर येऊन ठेपला आहे आणि कर्जत रायगडमधील मुद्रे गावातील जवळजवळ तीस ते चाळीस कुटुंब ही जलमय होण्याच्या मार्गावर आणि या परिस्थितीसाठी रेल्वे विभाग आणि पी डब्ल्यू डीचे काही निष्काळजी अधिकारी जबाबदार ठरणार आहेत.
रेल्वेची जुनी मोरी इथून पाण्याची जायचा मार्ग होता, तो आता पूर्णपणे बंद झाला आहे. हे रेल्वेचं नवीन काम, नवीन मोरीचं. हा मातीचा भराव साईडने आणि ही लोकवस्ती.
विलंबित होणाऱ्या या कामाबद्दल कॉन्ट्रॅक्टर्स आणि रेल्वे अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर आम्हाला पी डब्ल्यू डीचे अधिकारी जेव्हा आदेश देतील तेव्हा आम्ही हे काम करू अशी मुजोरीची भाषा वापरत रहिवाशांना उत्तरं मिळत आहेत. नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसल्यास, जीवितहानी किंवा वित्तहानी झाल्यास त्याला जबाबदार कोण, हे मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं.
माझं नाव तुषार कृष्णा बनसोडे. आम्ही इथे रेल्वेचं जे पी डब्ल्यू डी ऑफिस आहे त्या ऑफिसला आलेलो आहे. कारण काय आमच्या आम्ही जिथं राहतो मुद्रे बुद्रुक त्या साईडला आपलं त्यांनी ना एक पावसाळी जे पाणी येतं रेल्वेचं ते त्या पाण्याचा वहिवाटासाठी त्यांनी एक न नवीन नूतनीकरणाचं काम चालू केलं होतं. परंतु आता गेले पंधरा वीस दिवसापासून ते काम पण थांबले आणि आता पावसाचं टायमिंग झालेलं पाऊस यायचा. कारण आमच्या त्या वस्तीमध्ये त्या पाणी त्या जुनी मोरी होती ब्रिटिश काळची, त्या मोरीमधून सगळं पाणी वगैरे जात होतं, त्यामुळं लोकांच्या घरामध्ये पाणी वगैरे जात नव्हतं. पण आता यावेळेस त्यांनी नूतनीकरणाचं काम थांबवलं आहे, त्याच्यामुळे काय आलं तिथलं पूर्ण ते मोरी जी ब्रिटिश काळची मोरी पण बुजून गेलेली आहे आणि बाजूने आम्हाला एक चर बनवून दिलेलं आहे रेल्वे प्रशासनाने मागच्या वर्षी की तो तिथून ते वहिवाटाने पाणी त्या पुढं शेतकी फार्मात जात होतं. पण आता तिथं पण त्यांनी मातीचा भराव केलेला आहे, म्हणजे टोटल आता तिथं जे पाणी साचणार आहे त्याला कुठं वहिवाटच राहिलेला नाही. त्यामुळं कसं येणाऱ्या पावसाळ्यामध्ये जो पावसाचं जो प्रमाण वाढल्याने काय होईल, सगळ्या तिथं लोकवस्ती जवळपास तीस एक लोकांची लोकवस्ती आहे, त्यांच्या घरामध्ये पाणी जाण्याचे भरपूर चान्सेस आहे. त्यामुळं तिथे जी काय जीवित हानी होईल की अजून काय दुसरी काय वस्तूची हानी होईल त्याला जबाबदार कोण राहणार आहे, यासाठी आम्ही इथं आमचा न्याय हक्कासाठी न्याय न्याय मागण्यासाठी आम्ही पी डब्ल्यू डी ऑफिसमध्ये आलेलो आहे. आता त्या साहेब आहेत त्यांच्याशी आमची चर्चा झाली, त्यांनी आम्हाला उद्याचं एक टायमिंग दिलेलं आहे की उद्यापर्यंत बोलले ते नूतनीकरणाचं काम तर थोडा टाईम लागेल, परंतु तुमचा जो पाण्याचा प्रश्न आहे तिथं जर पाणी साठणार आहे आणि तुमच्या घरामध्ये जाणार आहे ते पाण्याचा वहिवाटाचा प्रश्न ते बोलले आम्ही उद्या स्वतः येऊन तिथं वहिवाट काढून देतो पाण्याला. त्यांनी आता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. बघू आता उद्या अजून त्यांची वाट बघतो, जर का नाही झाल्यास मग आम्हाला पण पुढचं काही कारवाई करावं लागेल त्यांच्यावर.